परत.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोली व्लॉगिंग चॅनलवर. आज तुम्ही मम्मीची तयारी बघा, मम्मीची साडी बघा, मम्मीचा ब्लाऊज बघा आणि मम्मीचा चेहरा बघा. <laughs>
झोपली.
आणि आम्ही चाललोय, चेहरा असा आहे कारण मेकअप नाही केली, मेकअप करायला आम्ही चाललोय शूटला. शूट आहे सनी संतेच्या सॉन्गचं आणि त्यासाठी आम्ही आलोय डोंबिवलीमध्ये. त्याच्या आधी जाऊ आम्ही कुंभारखानपाड्याला, कुंभारखानपाड्याच्या मम्मीला घेऊ आणि मग तिथून जाऊ शूटला. सो कुंभारखानपाड्याच्या मम्मीनी चहा बनवून ठेवला. मम्मीने सांगितलेलं की मोठा गावचा ब्रिज उतरल्या उतरल्या मला फोन कर, मम्मी चहा टा ठेवते. बरं ठीक आहे. स्वतः आम्ही पोचू.
चहा पिशील तू?
कॉफी सांगलेली पण काय बोलली मग परत बोलली, बोलते चहाच ठेवू का? बरं ठेवू चहाच, मग कदाचित चहा स्पेशल असेल. सो आम्ही चार मिनिटात पोचू. चला आता जाऊया आपण कुंभारखानपाड्याला. सो आम्ही पोचलो इकडे समोर, आम्ही पोचलो आता इकडे जीविकाकडे. आणि जीविकाचा लुक बघा. हॅलो, थोडी मागे जा. हा मम्मी नाही मोठी झाली, लग्न करायचं आता.
तू डान्स करणार आहे? हा का?
<laughs> आणि कॉफी सोबत दिलंय कसलं आहे ना
कपडे संपल्या पण.
पण त्या क मम्मी
ब्लॉग चालू केले ना.
मम्मीची पण तयारी झालेली आहे.
सगळी डिश डिश संपवली आहे तेव्हा त्याला.
चांगली झाली तयारी.
मस्त.
पाहिजे का देऊ का अजून?
यो काय कॉम्बिनेशन आहे
आलूवाडीची पानं कापून टाकली बिस्किट टाक.
चांगले लागतात का?
कॉफी सोबत?
आता तुम्हाला नाश्त्याला दिली ते.
हा हा ओके,
बिस्किट देऊ.
चांगलं लागतं का?
मस्त. अजून आण ना मग.
संध्याकाळी जाता मला आठवण द्या, देते तुम्हाला. डब्यात भरून पाहिजे का तुला?
नको नको.
नको.
<laughs>
मम्मीने आधीच फोन केले मला की
काय?
डब्यात द्यायचे भरून.
जाताना मग डब्याने देणार सांग.
अच्छा, तळून नको देऊ, कच्चीच दे मग,
मग कच्ची आहेत, मग तळून कशा देऊ?
गरम गरम गरम.
नाही तर मग घरी जाईपर्यंत थंड होतील.
घरी गेल्यावर त्याला गरम गरम
बस बस थांब.
बस बस, मला बस, मला दोनच बस. मम्मीला किती लागतील ते बाकी देस.
बस मग मला नाही लागत.
हा ना.
भूक लागेल आता.
<laughs>
थांब खात.
घ्या ना. पट्ट्या होत्या तुरून तुरून त्या पट्ट्या अशा झाल्या.
ओय
फोन करून बोल, ये फोन करून बोल,
इकडे बघ, ऐक ना, लॉक लॉक
फोन करून बोल सांगते आपण. <laughs> सो आम्ही पोचलो इथे आणि पोचल्या पोचल्या माझ्या हातात भेटली मान. कोणची मान? नाही ना ताईची मान. <laughs>
नाही ना.
वा मम्मी.
ती येते.
हे ठेव रे.
आका साहेब पधार रही है.
नेलपेंट थांब रे बाई, थांब, नेलपेंट लावून. नको रे, नको रे बाई.
पाया पडते वा, अशी पोरगी पाहिजे. आशीर्वाद दे, आशीर्वाद दे.
मला लावायला काय त्याच्यात?
नाही ना ताई, नाही तू ताई होती ना, तरी पण थोडासा माझे नाव थोडासा पाया पडली तर बरा होईल. बाबू नेल पेंट, नेल पेंट लिवला असा फक्त असा पसर वाजायचं काय नाही ना ताई.
लात मार, लात मार, उठ उलटी.
हो, तुला पसरवू का?
इकडे पण मी नेलपेंट कशी लावली गा चालू करीन कशी अख्खी मागले थांब.
हे बघ, थांब ना, दाखव ना, दाखव बघ नेलपेंट मम्मीची.
काय बाई,
अरे आपण नेहमी असेच भेटतो.
हो ना, असं आहे, आपल्याला कामच नाही दुसरी ना.
<laughs> आणि इकडे सो आम्ही पोचलो शूटच्या लोकेशनवर. कसा आहेस?
हाय पंकज. हा हो मस्त भाई. कसं भाई?
एकदम मस्त.
डायरेक्टर आपणच आहात.
बस तू डायरेक्ट असला टेन्शन काय.
हे बघ भाई.
हॅलो. आणि एक दुसरा एक चेहरा येईल असा.
नेहमी सारखा, नेहमी सारखा हात आता बुक आहे
हा <laughs> चालेल चालेल.
आता ब्लॉग ठेवू, ब्लॉग मध्ये शिवा देव का
नेहमी सारखं.
Cut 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 cut.
block ठेवल्यावर.
<laughs> So चला आता इकडे फायनली सगळी रिहर्सल वगैरे चालू आहे इकडे. आणि इकडच्या रिहर्सल नंतर आता कॅमेऱ्याची पूजा करून आपण शूटला सुरुवात करूया. एका साईडला कॅमेऱ्याची पूजा, एका साईडला यांची रिहर्सल चालू आहे. जो पूजन लक्ष देईल त्यालाच शूट झाल्या मोदक भेटेल. <laughs>
आणि बाईचं लक्ष फक्त मोदकावर आहे, मला माहिती आहे.
म्हणून जवळ आल्यावर <laughs>
मागचं शुद्ध झालं झालं बाईने.
दोनच खाल्लं.
क्या बात है भाई, ना भाई. नंतर बोलू करणार आहे. चला, बेस्ट ऑफ लक नायनाजी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
भाई डबल पाया पडला मोदक साठी.
उंदीर मामा की जय.
भाई डबल पाया पडला मोदक साठी, मग काही काम नाही झाला.
मोदकाचे मी मोदकाचे टाटाचे पण बाहेर पडल्यावर. <laughs> स्वतः इकडे टेक लागलेला आहे. नैनाताईच्या आवाजाची काळजी करून आम्ही तिला दिलेला आहे माईक. हॅलो, हाय नैनाताई, कशी आहेस? हा, सो इकडे अनुराधाताई घुम जाओ. अनुराधाताई रेडी आहे. ओहो, इकडे ज्योतिताई हो घुम जाओ. बस रा कॅमेरावाला तू ना लाईट माझ्या हातात तिथे सारखा सारखा. सो आणि इकडे मम्मीची पण तयारी झालेली आहे. डॅन.
कशी झाली तयारी? इथं आरसा नाही, मला बघायला भेटली नाही बघ. आणली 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 मेकअप केले.
<laughs> सो बघा मम्मी पण रेडी आहे.
भाविकाने हेअरस्टाईल केली माझी, भाविकानी.
हेअरस्टाईल कोणी केली?
आणि मेकअप केले त्या नेरूलच्या ताईनी.
अच्छा,
ती ती तिथे तिच्यावर मेकअपचं सामान नव्हता,
नेरुळच्या ताईने.
आता कोण कुठल्या बाजूने सर्कल करणार आहे ते लक्षात ठेवा.
काय बोलते?
आता आपण याच्यानंतर सर्कल घेणार आहोत.
तिच्याजवळ सामान नव्हता, तरी सांगते मम्मी तू माझ्याजवळ
अच्छा.
आणि तो गोल गोलच असला पाहिजे, आडवा नाही.
आले, मला तुझी मेकअप करायला चान्स कुठे भेटेल. इकडून तिकडून जमा केला सामान,
<laughs> आणि केला मेकअप,
तुम्ही लक्ष द्या, तुम्ही हात द्या,
मेकअप केला.
छान झालाय पण.
एकमेकांना जागा होईल असं करा. तू आत आहात तर व्यवस्थित राहा, बाहेर ना कव्हर करा, स्पेस
<laughs> सो आणि इकडे टेक रेडी आहे, सगळा सगळं रेडी आहे आणि स्वतः पण रेडी आहे, तरी पण ब्लॉग मध्ये हिचा अर्धा जीव चालले. काय गाई
भाई नसतं मला, बाई असतं. बाई
बाई भाई ए भाविका भाई.
त्यांनी इथं झुमकं लटकवलं ना, झुमकं
सो इकडे यांचा डिस्कशन चालू आहे. सो तिकडे शूट चालू आहे आणि तिकडे जेवण होता व्हेज. मम्मी आणि स्वराज आलो आम्ही परत कुंभारखान पाड्याला. तिकडे मस्तपैकी जेवू.
खास जेवासाठी आल्या.
नाही यांना नेवाचा पण आहे, जीविकाला आणि याला देविकाला आणि करिश्माला पण घेऊन जायचंय.
आणि ती आणि हिची नथ पण घ्यायची ना.
हा आणि जीविकाची नथ घ्यायची. अशी कामांच्या बहाण्याने आम्ही आलो. मग देविकाला फोन केला. देविका आधीच बोललेली मला की बोलतो मी तुला तू मी जेवण बनवून ठेवेन. बरं ठीक आहे. मग स्वामी आता आलो, मस्तपैकी जेवू आता. चला जाऊया आपण वरती. सो आम्ही आलो वरती आणि मस्तपैकी ताट आलेला आहे. जो गावठी कोंबडा आहे ना, गावठी कोंबडा, तांबोशा आणि यो
काही टेन्शन नाही. आपले
पापलेट
पापलेट. सो मम्मी, अनुराधाताई, ज्योतिताई, प्रथमेश भाऊ, सन्नी भाऊ सगळे तुम्ही मस्तपैकी भाजीने जेवा.
काय टेन्शन नाही.
आमचा उपवास आहे आणि आम्ही उपवासाच्या दिवशी भाजी खात नाही.
पापलेट खाता
मला उपवासाच्या दिवशी फक्त नॉनव्हेजच लागतो म्हणून आम्ही आलो. मस्तपैकी जेवण करून घेतो. हा फुटेज मी ब्लॉगमध्ये टाकायच्या अगोदर तिकडे गेलो त्यांना पण दाखवेन, जे भाजीशी भाजीने जेवलेले असतील.
हो, शंभर टक्के.
<laughs> मग
नाही. चेतन दादा कोळी खाणार आहे आलू वड्या.
तोंडाला पाणी आणलाच लागेल.
अरे हो, चेतन भाऊ पण ना, चेतन भाऊला पण दाखवला तुम्ही.
ज्या तलून नेलत्या तुम्ही आलू वड्या खाणार आहे.
चलो आता मस्तपैकी जेवण करून घेतो. मग आम्ही सगळे जाऊ शूटच्या लोकेशनवर.
माझ्याकडे तीन मेडिकिट आहेत.
मेडिकिट शूटच्या लोकेशनवर ना. मी येताना मम्मीला फसवलेला,
काय मस्त मग जेवण दिलं नाही.
जेवलो जेवलो नाही बरं. मग
पोरं फसवतात.
काय तो इथे बघा आपल्या युट्यूब फॅमिलीची छोटी मेंबर आहे. हाय कर, हाय.
आमच्या बाबूचा पण नाव टुट्टू शेट ठेवले आम्ही.
हा का, काय नाव ठेवले बाबूचा? टुट्टू शेट नाव ठेवलंय. मग तो पण ए इकडे बघ, सगळे टुट्टू शेट आमचेच आहेत. तो आता आम्ही घेऊन जाऊ का? <laughs> <laughs> हो, भरपूर मस्ती करतोय. सकाळपासूनच्या टेक नंतर फायनली आता पहिला टेक आहे. हा पहिला टेक म्हणजे शेवटचा टेक आहे. जा परत मागे. <laughs>
परत.
सो आता इकडे शूट चालू आहे आणि मी परत आलो कुंभारखान पडायला मम्मीला घेऊन. आणि आता तर पप्पा पण आलेत. पप्पा कशा आहात?
एकदम मजेत.
दोन दिवस बाहेर गेलेले आणि आले आल्या पण लगेच मस्तपैकी आमचा फेवरेट कॉकटेल बनव मॉकटेल बनवलाय. चला आता एन्जॉय करतो. हा बघा, हा आमचा फेवरेट आहे, तो पण खास पप्पांच्या हातचाच. <laughs>
पापलेट खाणार.
सो आता माझा मॉकटेल
तंगडी खाणार.
चांगली खाणार.
<laughs> हाय
मॉकटेल झाला आता तंगडी का?
मेरे मेरे टाट में का टंगडी किधर है?
मुर्गे को दो ही तंगडी.
साहेब.
दोही हा कोंबड्याला दोनच तंगड्या होत्या म्हणून माझ्या ताटात तंगडी नाही. सो माझ्या मॉकटेलचा फोटो बघून मम्मी पण आली.
हम्म.
हम्म. <laughs>
तुझं मॉकटेलचं फोटो म्हणजे तू नाही बनवलं, पप्पानी बनवला.
बन बनवायला एक्सपर्ट आपले पप्पाच आहेत.
मग मग त्यांची टेस्ट कोणालाच येत नाही.
<laughs> हो.
आपण पण ट्राय केली.
सो चला आता आम्ही जेवण करून घेतो
हा बघा आवाज करतोय.
मस्तपैकी.
अरे
जेवतो का तू?
हो बोलला.
तो शाकाहारी आहे, तो मालकरी आहे.
तो
बाईच्या ताटान तेच
त्याला काकडी गाजर.
तो नॉनव्हेज नाही खातो आम्ही.
नाही.
नाही, मग तेच मी बोललो दुपारी देविकाला.
भात
बरं त्याला पंढरपूरला न्या ना, माल घाला त्याचे.
भात पाणी.
<laughs> चलो आता मस्तपैकी जेवण करून घेतो, कारण उद्या पण काम आहे आता आणि उद्या पिठोरी पण आहे. सो सगळ्यांना पिठोरी अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा.
आम्ही मच्छी खातोय पहिला.
म्हणून जेवायच्या आधीच शुभेच्छा दिल्या, बाकी बारा नंतर पिठोर लागल्यावर मग तेव्हा व्हेज हा.
हा, मग व्हेज खाणार आहे.
हा <laughs>
देऊ का? व्हेज आहे आपल्याकडे, भेंड्याची भाजी
साडेबारा.
बाबा बाराच्या आधी जेवून घे बोले
बाईची आवडती.
देऊ का? खरंच.
बाबा. हा अजिबात नाही.
बाबा या का काकडी द्यायला.
चला
ए त्याचं कोको माझ्याकडे चल.
चला आता आमचं जेवण वगैरे झाला, खूप साऱ्या बाता झाल्या. याचा काय संपत नाही, मला वाटतं भीती त्याची.
कोको कोको बोलत तुला. कोको बोलत आला आला.
कोको बाय बाय.
Coco coco go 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 go.
जा तू पहिले जा.
खाली जाईल तो.
चल रे
कोको
चल.
Bye bye.
Bye.
Bye बाय.
या दोघी कुठे?
छोटी झोपली.
चला
बाय.
छोटी झोपली, छोटी आता बघू सकाळी आता
बाय.
हा.
त्याला एक तर बरं तू पुढं जा तर मला जाऊन दे पुढं.
तो तुझा स्वागतासाठी थांबले. तो खाली जाईल, खाली जाईल.
नाही जाणार ते.
आवाज.
ती बोलली चटणी मागायला आली ना तरी देऊ नको सांगा.
काय ग?